गाड्या उभ्या करा. आणि 40 वाले आपण गाड्या झुकलेत का? गाड्या झुकून तयार राहा, वेळ लावू नका. सुटला 26 सुटला या मैदानाचा आणि 26 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर असं शिस्तबद्ध कोंढणपूर गराडीकरांचं मैदान आणि 26 पळतोय. कोण होणार सेमीला पात्र? आड्याल्या कडेला इकडं वीरकर पाहतात, त्याच्या पड्याला तिकडं होळकर पाहतात, तिकडं सुंदर अशी अण्णाची गाडी आणि मधनं या ठिकाणी विजय प्राप्त केला. अतिशय सुंदर. आड्याल्या कडाला वीरकर, पडेल्या कडेला होळकर आणि त्याच्या पड्याल गराडीकरांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला कोणी? पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. 26चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 26चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगाडी ज्योतिबा प्रसन्न साई हेमंत गावडे शिवा मास्तर फॅन्स क्लब होळ या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. होळकर आपण या ठिकाणी स्टेज पाशी यायचं. होळकर.